amravati Lok Sabha मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बळवंत_वानखडे आपला उमेदवारी अर्ज शनिवारी दिनांक 30 मार्च रोजी दुपारी 1 वाजता दाखल करणार आहेत. नेहरू मैदान येथून त्यांची ही नामांकन रॅली निघणार आहे. महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट सर्वच पक्षांच्या स्थानिक नेत्यांसह हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत बळवंत_वानखडे शक्ती प्रदर्शन करणार आहेत. बळवंत_वानखडे यांच्या विजयाचा निर्धार घेऊन जिल्ह्यासह वरिष्ठ पातळीवरील अनेक नेते उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शनिवारी उपस्थित राहतील. तब्बल 2 दशकांनंतर काँग्रेस पक्षाला amravati Lok Sabha मतदारसंघ सुटलेला असून काँग्रेस कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांमध्ये त्यामुळे कमालीचा उत्साह निर्माण झाला आहे.
आपल्या हक्काचा माणूस म्हणून संपूर्ण जिल्ह्यात सुपरिचित असलेले बळवंत_वानखडे यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिल्यामुळे विरोधकांचे धाबे दणाणले आहेत. उमेदवारी जाहीर झाल्यापासून बळवंत_वानखडे यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. त्यांच्या उमेदवारीने जिल्ह्यात नवचैतन्य निर्माण झाले आहे. प्रामाणिक व होतकरू नेता म्हणून अल्पावधीतच त्यांनी नावलौकिक मिळवला आहे. त्यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जिल्ह्यातील हजारो कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे उपस्थिती लावून शक्ती प्रदर्शन करणार आहेत. amravati Lok Sabha मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बळवंत_वानखडे आपला उमेदवारी अर्ज शनिवार 30 मार्चला दुपारी 1 वाजता दाखल करणार आहेत. बळवंत_वानखडे यांच्या विजयाचा निर्धार घेऊन जिल्ह्यासह वरिष्ठ पातळीवर अनेक नेते उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शनिवारी उपस्थित राहतील. तब्बल 2 दशकानंतर काँग्रेस पक्षाला amravati Lok Sabha मतदारसंघ सुटलेला असून काँग्रेस कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांमध्ये कमालीचा उत्साह निर्माण झाला आहे. काँग्रेस, शिवसेना उबाठा गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटांच्या वतीने बळवंत_वानखडे यांच्या विजयासाठी कंबर कसली असून होणाऱ्या शक्ती प्रदर्शनातून विजयाचे चित्र स्पष्ट होणार आहे.
नमस्कार, मी बळवंत_वानखडे. मी उद्या दिनांक 30 मार्च रोजी महाविकास आघाडी आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत. तरी आपणास विनंती की नेहरू मैदान amravati येथे जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून मला समर्थन द्यावं ही विनंती. आपला विश्वास, आपले मत, आपला विकास हीच माझी जबाबदारी. जय हिंद, जय maharashtra.